G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
श्रावणी गोदरे हिची डेहराडून येथील राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेजसाठी निवड. हिंगोली जिल्ह्यातील हिवरा बुद्रुक येथील श्रावणी सारंग गोदरे स्वामी हिची डेहराडून येथील राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज RIMC साठी निवड झाली आहे. त्याबद्दल तिचा हिंगोलीचे जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. याप्रसंगी शिक्षणाधिकारी संदीप कुमार सोनटक्के, गट विकास अधिकारी प्रदीप बोंढारे, गट शिक्षण अधिकारी श्री नांदे यांची प्रमुख उपस्थिती होती. राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज ही एक अतिशय अवघड परीक्षा समजली जाते. पूर्ण देशातून फक्त 30 विद्यार्थी या परीक्षेमधून निवडले जातात. यात फक्त 5 मुली निवडल्या जातात. देशातील 5 अव्वल मुलींमध्ये तिची निवड झाली आहे. सैन्य दलात उच्च पदस्थ अधिकारी होण्याचं ध्येय उराशी बाळगून श्रावणीचा प्रवास सुरू झालाय. लेखी, तोंडी आणि मेडिकल या 3 टप्प्यांमधून ही परीक्षा घेतली जाते. अतिशय उच्च दर्जाची ही परीक्षा शालेय विद्यार्थ्यांसाठी मिनी OPSC समजली जाते. राष्ट्रीय इंडियन मिलिटरी कॉलेज देहरादूनची स्थापना 1922मध्ये तत्कालीन ब्रिटिश सरकारनं केली आहे. यामध्ये निवड होणारी महाराष्ट्र राज्यातील आतापर्यंतची श्रावणी ही केवळ दुसरी मुलगी आहे. यापूर्वी गंगाखेडची आदिती विष्णू शिंदे हिची निवड झाली होती. श्रावणीच्या यशात I can coaching classes Satara येथील अदिती गावंडे आणि सुखोई अकॅडमी दिल्लीचा महत्त्वाचा वाटा आहे. मागील 4 वर्षापासून तिची तयारी सुरू असल्याचं तिचं वडील सारंग स्वामी सांगतात. अभ्यासाचं काटेकोर नियोजन, सातत्यानं वेळापत्रकाप्रमाणे अभ्यास हे केल्यामुळं हे यश मिळाल्याचं तिची आई सारिका सांगतात. मुख्य संपादक गोविंद देशमुख, GTV Maharashtra news. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.